शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. शिवसेनेचे दोन्ही पक्ष वर्धापन दिन स्वतंत्रपणे साजरा करणार आहेत. षण्मुखानंद हॉलमध्ये ठाकरेंची तोफ धडाडणार आहे, तर वरळीमध्ये शिंदेंच्या सेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय. शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिन, दोन ठिकाणी आज हा वर्धापन दिन साजरा होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन हा षण्मुखानंद सभागृहामध्ये साजरा होतोय, तर शिंदेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन हा वरळीमध्ये साजरा केला जाणार आहे. तर शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त शिंदेंच्या शिवसेनेकडनं बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मातोश्री बाहेर शिंदेंच्या शिवसेनेचे बॅनर्स लागलेले आहेत. वारसा बाळासाहेबांचा, महाराष्ट्र रक्षणाचा, हिंदुत्व रक्षणाचा असा आशयाचा मजकूर आपल्याला या बॅनर्सवरती दिसतोय. दादर प्लाझा परिसरामध्ये सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेची बॅनरबाजी बघायला मिळते. वाघानं वाघासारखं वागावं, भगवं रक्त गर्वानं सांगावं अशा आशयाचा मजकूर आपल्याला या बॅनरवरती दिसतोय. वांद्रे कलानगर भागामध्ये लागलेले हे बॅनर्स आणि दुसरीकडे दादरच्या प्लाझा परिसरामध्ये लागलेले बॅनर्स आपण बघतोय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या मुंबईतून आपल्या सोबत आहेत. पंकज, आज शिवसेनेमधल्या दोन्ही गटांचा खरं तर हा मेळावा साजरा होणार आहे आणि त्यापूर्वी काल रात्रीपासून मुंबईमध्ये लागलेले हे बॅनर्स प्रचंड चर्चेत आहेत. एकतर वांद्र्याच्या कलानगरमध्ये म्हणजे मातोश्रीच्या अंगणामध्ये लागलेले बॅनर्स आणि दुसरीकडे दादरमध्ये म्हणजे अगदी सेना भवनाच्या जवळ लागलेले बॅनर्स आपण बघतो.
गुरु, नक्कीच बॅनरबाजी जी आहे ती जोरदार सुरू आहे. कलानगर असेल, दादरचा भाग असेल आणि आता मी वरळीच्या डोम या ठिकाणी आहे, जिकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होणार. आपण बघतो इथे सुद्धा तुफान बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. या सगळ्यामध्ये केंद्रस्थानी balasahebthackeray, त्यांचे विचार, बाळासाहेबांचं हिंदुत्व हाच कुठेतरी मेसेज देण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण बघतो हिंदू हृदय सम्राट balasahebthackeray यांच्या ज्वलंत विचारांच्या शिवसैनिकांचं हार्दिक स्वागत, त्यांच्या विचारांचा वारसदार, भगवा विचार, त्याच्यानंतर भगवं रक्त, हे सगळं इथे पाहायला मिळतंय. कुठेतरी दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत, त्याच्यामध्ये हा वर्धापन दिन सोहळा म्हणजे eknathshinde यांच्या शिवसेनेचा जो वर्धापन दिन साजरा होतोय तो मूळ शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, तो बाळासाहेबांच्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, बाळासाहेबांचे विचार मानणाऱ्या शिवसैनिकांचा वर्धापन दिन आहे, हे कुठेतरी प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न या बॅनरबाजीच्या माध्यमातून केला जातोय. गुरु, तू जर का लोकेशन्स बघितलीस तर शिवसेनेचा जो कोर एरिया म्हटला जायचा त्याच भागामध्ये ही होर्डिंग्स महत्त्वाची लावलेली आहेत.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किंबहुना या भागात लावलेल्या होर्डिंग्सला अधिक राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे. मातोश्रीच्या समोर थेट उद्धव ठाकरे जिकडनं बाहेर पडतात, कलानगरच्या गेटमधनं ठाकरे फॅमिली बाहेर पडते, अत्यंत महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह भाग आहे, तिथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने होर्डिंग लावलेत. दुसरा म्हणजे प्लाझा परिसर, मराठी भाग म्हटला जातो, शिवसेनेचा बालेकिल्ला, शिवसेनेचं वर्चस्व असलेला भाग, shivsena भवन असलेला भाग, त्यामुळे या भागाला राजकीय दृष्ट्या आणि शिवसेनेच्या जडणघडणीत महत्त्वाचं जे आहे ते स्थान होतं आणि त्याच भागामध्ये ही होर्डिंग्स लावली आहेत.
अर्थात
आणि तिसरी जागा म्हणजे डोम, इथे तर शिवसैनिक येणार आहेत, त्यांच्यामध्ये जे कुठेतरी उत्साह भरण्यासाठी त्यांच्यामध्ये त्यांना ज्याला आपण म्हणू शकतो येणाऱ्या निवडणुकांच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना चार्ज करण्यासाठी जी बॅनरबाजी, ज्या घोषणा, जो विचार आणि जी एक टॅक्टिक हवी किंवा टेक्निक हवं ते इथं वापरताना दिसतंय. कुठेतरी गुरु या सगळ्याच्या केंद्रस्थानी म्हणजे उद्धव ठाकरेंची आजच्या सभा असेल, कार्यक्रम असेल वर्धापन दिनाचा किंवा एकनाथ शिंदे यांचा, balasahebthackeray हेच दोन्ही ठिकाणी केंद्रस्थानी आहेत. त्यांचे विचार, त्यांचे हिंदुत्व या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण गेल्या निवडणुकीचा 2 महिन्याचा प्रचाराचा आपण सर्व कालावधी बघितला तर प्रचंड वाद झाले होते, नकली shivsena, असली shivsena, shivsena कोणाची, बाळासाहेब वडील चोरले किंवा या सगळ्या गोष्टींनी आरोप झाले होते.
बरोबर,
त्याच्यानंतर निवडणुका झाल्यानंतर हा वर्धापन दिन येतोय, त्यामुळे दोन्ही बाजूनी balasahebthackeray हे नाव, त्यांनी दिलेले विचार, त्यांची एक थॉट लाईन, त्यांची विचारधारा ही राजकीय दृष्ट्या एनकॅश करण्याचा प्रयत्न हा दोन्ही बाजूनी शिवसेनेकडनं केला जातोय, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सुद्धा. गुरु.
बरोबर आहे. त्यामुळे वर्धापन दिन जरी एकच असला तरी सुद्धा आज वर्धापन दिनी दोन आवाज शिवसेनेचे ऐकू येणार आहेत, एक वरळीमध्ये आणि दुसरा षण्मुखानंद सभागृहामध्ये. त्यामुळे आज नेमके हे दोन्ही नेते काय बोलणार, एकमेकांवरती कशी टीका करणार, काय भाष्य करणार, शिवसैनिकांना काय संदेश देणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी. आणि आता थेट जाऊया सेना भवन परिसरामध्ये, आपले प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, सामनाने आज म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरे हे विधानसभेचे रणशिंग फुंकणार आहेत. कशी तयारी दिसते आजच्या या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं?
गुरु, खरं तर shivsena कोणाची याचा निकाल अद्यापही लागलेला नाही. दोन्ही बाजूनी shivsena आमची असंच म्हटलं जात आहे. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडून जर बॅनर आपण पाहिले असतील तर निष्ठावंतांची shivsena असे बॅनर लावण्यात आले आहे. आणि आज याच शिवसेनेचा 59वा हा वर्धापन दिन आहे, सॉरी 58वा हा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिन षण्मुखानंद हॉल किंग सर्कल इकडे साजरा करण्यात येणार आहे. संध्याकाळी या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आपण पाहू शकतो, आपण सध्या shivsena भवन इथे आणि shivsena भवनची ही दृश्य पाहिली तर बाहेर देखील आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देणारे बॅनर लावले आणि त्यावर आपण जसं मी म्हटलं त्याप्रमाणे निष्ठेचा भगवा पुन्हा एकदा विधानसभेवर फडकवणारच तमाम शिवसैनिकांना शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा असे हे बॅनर आहेत. आणि या बॅनरमध्ये आपण पाहिलं तर स्पष्टपणे दिसतंय की विधान भवनाचा लोगो देखील लावण्यात आला आहे. म्हणजे नक्कीच विधानसभेची पूर्णपणे जी तयारी आहे ही ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर shivsena भवन यांच्या समोरच एक्झॅक्ट कोहिनूर मिलच्या या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अशी बॅनरबाजी करण्यात आली आहे. वर्धापन दिनाच्या शुभेच्छांचे हे जे बॅनर आहे हे बॅनर लावण्यात आले आहे. प्रत्येक बॅनरवर काही ना काही असं मेसेज देण्याचा निमित्त साधलेलं पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं तर एक हा जो बॅनर आहे ज्याच्यावर अनिल देसाई आणि महेश सावंत विभाग प्रमुख यांचा फोटो आहे, या बॅनरवर पण आपण पाहिलं तर लिहिलं आहे जगावं तर वाघासारखं आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढावं तर उद्धव साहेबांसारखं. म्हणजे नक्कीच कुठेतरी प्रत्येक बॅनर लावण्यामागचा हेतू हाच आहे की हे बॅनरमधून संपूर्ण जनतेला आणि शिवसैनिकांपर्यंत मेसेज पोहोचले पाहिजे की खरी shivsena कोणाची आहे, निष्ठावंतांची shivsena म्हणजे ठाकरेंची shivsena आहे. अशा आशयाचे मेसेज सामान्य जनतेपर्यंत शिवसैनिकांपर्यंत पोहोचले पाहिजे, हा एकच आशय या बॅनरमधून दिसण्यात येत आहे. अशा प्रकारचे बॅनर हे दादर shivsena भवनपासून सायन किंग सर्कलपर्यंत, षण्मुखानंद हॉलपर्यंत लावण्यात आलेले आहे. जर दुसरीकडे आपण पाहिलं की पंकज सर देखील सांगत होते की शिंदेच्या शिवसेनेकडनं देखील अशीच बॅनरबाजी करण्यात आली आहे. हे दुसरं वर्धापन दिन साजरा होतोय दोन्ही शिवसेनेकडून. पहिलं अखंड shivsena होती तेव्हा एकच वर्धापन दिन शिवसेनेचा साजरा व्हायचा, मात्र गेल्या 2 वर्षापासून दोन वेगवेगळे वर्धापन दिन साजरे होत आहेत आणि नेहमीप्रमाणे बॅनरबाजी देखील तितकीच आपल्याला पाहायला मिळते आहे. गुरु,
बरोबर, एक shivsena आणि त्यांच्या दोन गटांमधला हा संघर्ष समोर आहे. धन्यवाद चेतन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.